नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल 11 चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. या कारवाईत 4 आरोपींचा समावेश असून एक जण फरार आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सखोल तपास करत मालेगाव शहरात सक्रिय असलेल्या मोटरसायकल चोरट्यांविरुद्ध मोहीम राबवली. गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथे सापळा लावून 3 संशयितांना अटक करण्यात आली आहे, ज्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ हा सोयगावचा राहणारा, तर पवन निवृत्ती कदम हा नांदगाव तालुक्यातील मळगावचा आणि एक विधिसंघर्षित बालक जो लाडगाव श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगरचा आहे आणि एक फरार नामे नदीम अहमद नासिर अहमद हा करीमनगर मालेगाव येथील आहे. चौकशीत आरोपींनी मालेगाव, सटाणा, कळवण, नाशिक शहर व जिल्ह्यातील खेड्यांमधून एकूण 11 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी ज्या दुचाकी चोरी केल्या त्यामध्ये 3 हिरो स्प्लेंडर, 2 होंडा युनिकॉर्न, 1 होंडा AVF deluxe, 1 Yamaha RX 100, 1 Honda shine, 1 Suzuki access आणि 1 हिरो ड्युएट यांचा समावेश आहे. या कारवाईत एकूण 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. संबंधित आरोपींना पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, मारेगावचे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सुदर्शन बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दीपक गुंजार, विनोद टिके, विशाल गोसावी, नवनाथ शिरोडे, कैलास मानकर, दत्तात्रय माळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांनी सहभाग घेत कामगिरी बजावली. पोलिसांनी असेही स्पष्ट केले आहे की चोरीच्या गुन्ह्यांमधील अभिलेखावरील आरोपींच्या हालचालींवर लक्ष ठेवून पुढेही कठोर कारवाई केली जाणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातम्यांचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून 3 लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.